नमस्कार मंडळी, गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर बघितलं तर राज्यातील राजकारण जे आहे ते तापल्याचं बघायला मिळतंय आणि वेगवेगळ्या पद्धतीनं राज्यामध्ये मोठाले आपल्याला राजकीय भूकंप होताना देखील बघायला मिळालं. अशातच अमित शाह यांची काल महाराष्ट्र दौरा झाला आणि काल त्यांची छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सभा देखील झाली. या सभेमध्ये अमित शहांच्या भाषणामध्ये अनेक मुद्दे असे होते ज्या मुद्द्यांनी खरं तर शिंदे गटाला देखील आणि अजित पवार गटाला देखील मोठा धक्का बसलेला आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं असेल तर भाजप जास्तीत जास्त लोकसभा जागा लढवण्यासाठी आग्रही आहे आणि त्यातच शिवसेनेचा सुरुवातीपासून असलेला जो काही बालेकिल्ला आहे संभाजीनगर, तो आता या ठिकाणी भाजप लढवणार असल्याची थेट घोषणाच अमित शाह यांनी करून दाखवलेली आहे. अमित शहांनी एक वक्तव्य केलेलं होतं आणि त्या वक्तव्याचा सरळ सोपा अर्थ हा भाजप या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार देणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये रंगल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तसंच त्या चर्चेचा अर्थ देखील काढला जातोय आणि त्यातून मात्र भाजपकडनं कोण उमेदवार असणार असा प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. त्यातच आपण जर बघितलं असेल तर कार अतिशय नाट्यमयी पद्धतीनं घडामोडी घडताना आपल्याला भाजपच्या व्यासपीठावरती दिसल्यात. विशेष म्हणजे ज्या पंकजा मुंडे राज्याच्या राजकारणापासून अलिप्त होत्यात त्या देखील काल राज्याच्या राजकारणामध्ये सक्रिय असल्याचं बघायला मिळालं. विशेष म्हणजे अमित शहांची भाषण होण्याआधी आणि अमित शहांची सभेत एंट्री झाल्यानंतरच पंकजा मुंडेंच्या भाषणाला सुरुवात झाली. त्यामध्ये पंकजा मुंडेंचं भाषण झालं आणि लगेचच अशोकराव चव्हाण यांना देखील भाषणाची संधी देण्यात आली. इतर देखील मान्यवर मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती, त्यांना भाषणाची संधी देण्यात आली नाही. मात्र या ठिकाणी अमित शहांच्या अगोदर पंकजा मुंडे आणि या ठिकाणी अशोकराव चव्हाण यांना भाषणाची संधी दिली. ही दोन समीकरणं जी आहे ती निश्चितच ओबीसी आणि मराठा समीकरण जुळवण्यासाठी होती की काय अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगताना आपल्याला बघायला मिळते. विशेष म्हणजे राजकीय विश्लेषक देखील याच पद्धतीची चर्चा करताना दिसत आहेत. अनेक राजकीय जाणकारांचं मत आहे की मराठा चेहरा म्हणून अशोकराव चव्हाण यांना पुढे करण्यासाठी भाजप आग्रही आहे. सुरुवातीपासूनच भाजपनं अनेक मराठा चेहरे आपल्या पक्षात घेतलेले होते, मात्र त्याचा तितका फायदा झाला नाही हे दिसत असतानाच मराठवाड्यात जे काही मराठा आंदोलन पेटलेलं आहे जालना जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणचं हे मराठा आंदोलन दाबण्यासाठी आणि विशेष म्हणजे त्याला पर्याय म्हणून अशोकराव चव्हाण यांना आपल्या पक्षात घेण्याचं काम भाजपकडनं करण्यात आलंय अशी एक राजकीय चर्चा रंगली आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या लोकसभेच्या उमेदवारीची. खरं तर ही लोकसभेची उमेदवारी जी आहे ती शिंदे गट लढण्यासाठी आग्रही होते. तसे वारंवार आपण जर बघितलं असेल तर प्रतिक्रिया देखील संदीपान भुमरे यांच्याकडनं येत होत्या. संदीपान भुमरे यांनी माध्यमांसमोर प्रत्यक्षपणे नाही मात्र अप्रत्यक्षरित्या त्यांनी इन कॅमेरा नाही पण आउट कॅमेरा मात्र चर्चा केलेली होती. त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की लोकसभेसाठी मला या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर वरिष्ठांकडून आदेश मिळालेले आहे, तशी तयारी देखील मी सुरू केल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र आपण जर पुढे बघितलं असेल तर संदीपान भुमरे यांची जी काही चर्चा सुरू होती किंवा ते लोकसभेची निवडणूक लढवणार अशी जी काही एकंदरीतच वातावरण निर्मिती झालेली होती ती कुठेतरी आपल्याला थांबल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, त्याला कारणही तसंच झालं. अमित शहांनी भाषणामध्ये ज्या प्रकारे घोषणा केली त्यानंतर आपण जर बघितलं असेल तर सुरुवातीचे आपण 3 महिने जर आधीचा विचार केला तर निश्चितच त्या ठिकाणी भागवत कराड देखील भाजपकडनं लोकसभेसाठी आग्रही असल्याचं आपल्याला दिसायला मिळालं. त्यामुळं भाजपकडनं भागवत कराड यांनी जोरदार तयारी केलेली होती. मात्र ज्यावेळी वरिष्ठांनी सांगितले की आपल्याला महाराष्ट्रामध्ये जवळपास 12 ते 13 नवे चेहरे द्यायचे आहे, म्हणजे युवांना संधी द्यायची आहे आणि विशेष म्हणजे अमित शहा यांनी देखील बोलताना त्यांच्या भाषणामध्ये अप्रत्यक्षरित्या असं दाखवून देण्याचं काम केलं आहे की या ठिकाणी देखील म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील एक नव्या चेहऱ्याला संधी दिली जाईल. नेमकी हा नवा चेहरा कोण असणार आहे आणि कशा पद्धतीनं एकंदरीतच जातीय असेल किंवा धर्मीय असेल किंवा इतर वेगळ्या पद्धतीचं जे काही वोट बँक भाजपकडे सध्या आहे त्या वोट बँकच्या कशा पद्धतीनं या ठिकाणी भाजप समीकरण जुळवतं आणि कशा प्रकारे त्यांच्या उमेदवाराला विजयी करतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र शिंदेंसाठी अतिशय महत्त्वाचा धक्का आणि मोठा धक्का या ठिकाणी मानला जातोय, कारण आता ही राजकीय गोट्यातून सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आली आहे की या ठिकाणी भाजप सध्या छत्रपती संभाजीनगरची लोकसभेची जागा जी आहे ती लढवण्यासाठी इच्छुक आहे. जर आपण गेला इतिहास जर बघितला सुरुवातीपासूनचा तर निश्चितच या ठिकाणी काँग्रेसचं सुरुवातीला वलय होतं, काँग्रेसचा या ठिकाणी वर्चस्व होता, मात्र त्याला सुरुंग लावण्याचं काम काँग्रेसमध्येच अनेक वर्ष काम करणारे शरद पवारांनी केलेलं होतं. त्यानंतर शरद पवारांच्या विचारांचा आणि त्यांच्या पक्षाचा खासदार या ठिकाणी झालेला होता. त्यानंतर पुन्हा हा खासदार बदलला आणि त्या ठिकाणी शिवसेनेचा खासदार झाला. मध्यंतरीच्या काळात पुन्हा भाजपला देखील या ठिकाणी यश आलेलं होतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपचा सुरुवातीपासूनच छत्रपती संभाजीनगरची लोकसभा असेल किंवा महानगरपालिका निवडणुका असेल या ठिकाणी नेहमीच भाजपचा डोळा राहिलेला आहे. भाजपला नेहमीच हा मतदारसंघ काबीज करण्याचा भाजपचा प्रयत्न राहिलेला आहे आणि तशा प्रयत्नामध्ये भाजप सुरुवातीपासून होता. त्याचे आता हळूहळू आपल्याला प्रत्यक्षपणे जे काही डावपेच होते ते दिसायला सुरुवात झालेली आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर नंतरच्या काळामध्ये शिवसेनेचे सलग 4 वेळा चंद्रकांत खैरे हे खासदार या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहिलेले आहेत. निश्चितच ते महायुतीचे उमेदवार होते, म्हणजे सुरुवातीपासूनच शिवसेना भाजप युती होती आणि त्याचे ते उमेदवार 4 वेळा त्यांनी पंचवार्षिक या ठिकाणी खासदारकी त्यांनी या ठिकाणी सांभाळलेली आहे. आणि विशेष म्हणजे शिवसेनेचं एक हाती वर्चस्व संभाजीनगरवरती कायम राहिल्याचं आपल्याला बघायला मिळालं आहे. मात्र कुठेतरी शिवसेना आपल्यावरती दमदाटी करत असल्याचा किंवा आपल्यावरती त्यांचे निर्णय थोपत असल्याचा नेहमीच भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी ओरड असल्याचे आपल्याला बघायला मिळाले आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये हे चित्र बदलवण्यासाठी भाजप आग्रही असल्याचं आपल्याला दिसायला मिळत आहे. तसं भाजपनं कुठेतरी एक नवी चाल चालायला देखील सुरुवात केली आणि त्यामुळेच कुठेतरी भाजपचे पक्षश्रेष्ठी जे आहेत ते नेहमी निर्णय घेताना आपल्याला बघायला मिळतात. त्यांनी हा निर्णय घेतला आणि थेट सभेमध्येच ती घोषणा केली की आगामी काळामध्ये तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये मजलिसलाच म्हणजेच imtiyaaz जलील यांना घरी बसून कमळ या ठिकाणी तुम्हाला फुलवायचा आहे आणि हिंदुत्वाला तुम्हाला पाठिंबा द्यायचा आहे, अशी स्वरूपाची घोषणा अमित शाह यांनी केल्यानंतर मात्र शिंदे गटातील जे काही इच्छुक नेते होते त्यांचे धाबे दणाणल्याचे आपल्याला बघायला मिळतात. जोरदार तयारी या ठिकाणी संदीपान भुमरे देखील करत होते. इतकंच काय तर आपण गेल्या वर्षी म्हणजेच भाजप सोबत युती केल्यानंतर शिंदे भाजप सोबत गेल्यानंतर संजय शिरसाट देखील लोकसभेसाठी आग्रही होते, त्याला कारणही तसेच आहे. आपण जर बघितलं असेल तर संदीपान भुमरे हे 5 वेळा या ठिकाणी विधानसभेमध्ये निवडून गेलेले आहेत. दुसरीकडे संजय शिरसाट जे आहेत ते देखील 3 वेळा विधानसभेमध्ये निवडून गेलेले आहेत. इतकंच नव्हे तर आगामी काळामध्ये आपण जर बघितलं तर अनेक असे नवीन चेहरे आहेत. मध्यंतरी एक चर्चा देखील रंगलेली होती की विरोधी पक्षनेते अंबादास दानवे जे की सध्या ठाकरे गटात आहे ते देखील आगामी काळामध्ये शिंदे गटात येऊन खासदारकी लढू शकतात, अशी देखील एक चर्चा दबक्या आवाजामध्ये सुरू होती. मात्र या चर्चेत किती तथ्य आहे हे तपासणं देखील तितकंच गरजेचं आहे, कारण ती फक्त एक शक्यता वर्तवली जात होती. मात्र ह्या ज्यावेळी अशा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगतायत त्या चर्चा सुरुवातीला आपण गांभीर्याने घेत नव्हतो. मात्र जेव्हापासून अजितदादांचं बंड झालंय, जेव्हापासून अशोकराव चव्हाण काँग्रेस सोडून भाजपसोबत गेले तेव्हापासून मात्र या चर्चा देखील गांभीर्यानं घेणं भाग पाडायला या राजकीय मंडळींनी आपल्याला कटिबद्ध केलं की काय अशी या ठिकाणी एकंदरीतच परिस्थिती निर्माण झाली आहे. खरं तर वेगळ्या पद्धतीनं कुठेतरी राजकारण करताना आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरचं जर समीकरण बघितलं तर खरं म्हटलं तर शिंदे गटाचाच या ठिकाणी दावा असू शकतो किंवा शिंदे गटालाच ही जागा मिळायला हवी अशा पद्धतीची परिस्थिती आहे आणि ती सुरुवातीपासून आहे. कारण या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचाराचे अनेक शिवसैनिक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. 1988 साली आणि 82 साली झालेली बाळासाहेबांची जी काही या ठिकाणी सभा होती आणि तेव्हा त्यांनी जे काही छत्रपती संभाजीनगरच्या नावाची घोषणा, नामांतराची घोषणा केलेली होती, तेव्हापासून ते आजपर्यंत बाळासाहेबांच्या शिवसेनेला ताकद आणि रसद पुरवण्याचं काम छत्रपती संभाजीनगरमधील शिवसैनिकांनी केलेलं आहे आणि तेच काम पुढे देखील अविरत सुरू राहावं यासाठी शिंदे गट असेल किंवा ठाकरे गट असेल हा आग्रही आहे. मात्र भाजपने यामध्ये संधी शोधली आहे ती म्हणजे 2019च्या निवडणुकीत झालेला पराभव, त्याला कारणेही तशीच होती. दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ झाला आणि भाजपला ही आयती संधी चालून आली. नेहमी आपल्याकडं जर बघितलं असेल तर छत्रपती संभाजीनगरमधून भाजपच्या कार्यकर्त्यांची ओरड आपल्याला ऐकू यायची. नेहमी वरिष्ठांकडे ते तक्रार करताना दिसायचे की शिवसेना या ठिकाणी मुजोरी करताना आपल्याला बघायला मिळते किंवा त्यांचे विचार ते आपल्यावरती थोपवताना आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे त्यांची कुठल्याही प्रकारची ही दमदाटी आम्ही खपवून घेणार नाही किंवा त्यांचा कुठल्याही प्रकारचे जे काही आम्ही जे म्हणाल त्याच पद्धतीनं राजकारण असेल ते आम्ही खपून घेणार नाही, अशा पद्धतीचं स्टँड घेणारे अनेक नेते आपण बघितले. म्हणजे इतकाच काय तर मध्यंतरी भागवत कराड यांनी देखील संभाजीनगरचं राजकारण अतिशय जवळून बघितलेलं आहे. ते सध्या केंद्रीय मंत्री देखील आहेत. विशेष म्हणजे ते महापौर देखील उपमहापौर देखील राहिलेले आहेत. त्यांनी अतिशय जवळून संभाजीनगरच्या राजकारणाचा अभ्यास केलेला आहे, त्यामुळे ते प्रबळ दावेदार ठरवले जात होते. पण दुसरीकडे आपण जर बघितले तर मोरेश्वर सावे यांचे चिरंजीव जे आहेत अतुल सावे, ते देखील या ठिकाणी प्रबळ दावेदार मानले जातात. त्यांच्या वडिलांना देखील खासदारकीचा अनुभव होता, त्यानंतर त्यांना देखील आमदारकीचा अनुभव आहे, 2 वेळा मंत्रिपद त्यांनी देखील भोगलेलं आहे, त्यामुळं त्यांना देखील या ठिकाणी संधी द्यायला हवी अशी एकंदरीतच शक्यता होती. मात्र या सर्व शक्यतांवरती पाणी फेरण्याचं काम काल अमित शाह यांनी त्यांच्या भाषणात केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. विशेष म्हणजे अमित शाह यांनी ज्यावेळी भाषण केलं त्यावेळी अमित शहांनी जवळपास म्हणजे ज्या काही शक्यता होत्या त्या सर्व शक्यतांना या ठिकाणी नाकारण्याचं काम किंवा सुरुंग लावण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी थेट या ठिकाणी भाषणामध्ये सांगितलं की या ठिकाणी कमळ तुम्हाला फुलवायचं आहे, मात्र एक कमळ फुलवताना तुम्हाला एक नवीन चेहरा दिला जाणार आहे ज्या चेहऱ्याची तुम्हाला कधी अपेक्षाही नव्हती. जर असं झालं तर तो चेहरा नेमकी कोणता असेल? या ठिकाणी दोन चेहऱ्यांकडे मात्र बोट दाखवले जाते, त्यांची शक्यता वाटते, मात्र या शक्यतांमध्ये किती पद्धतीनं किंवा किती टक्के दम आहे हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पहिली शक्यता ही म्हणजे थेट पंकजा मुंडे यांच्याकडे इशारा जातोय की पंकजा मुंडे ह्या अनपेक्षितपणे संभाजीनगरसाठी लोकसभेसाठी चेहरा असू शकतो, जो की भाजपकडनं असेल. दुसरा महत्त्वाचा चेहरा या ठिकाणी जरी राज्यसभेसाठी अशोकराव चव्हाण यांचं नाव सुचवलं असलं तरी त्यांच्या विचाराचा एखादा व्यक्ती या ठिकाणी येऊ शकतो असं देखील सांगितलं जात आहे. मात्र अनपेक्षित असणारा हा चेहरा आणि त्यातही युवा हा चेहरा नेमकी कोण असणार आहे हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो या ठिकाणचं जर आपण समीकरण बघितलं तर छत्रपती संभाजीनगरचं वोट बँक जी आहे ती जवळपास 16 लाखापर्यंत वोट बँक आहे आणि यामध्ये जाती धर्माच्या आधारे जर आकडेवारी आपण काढली, नेहमी या ठिकाणी धर्माच्या नावावरती मतांचं विभाजन केलं जातं, त्यावरती जरी आपण काढलं तरी MIMचा जे पारडं आतापर्यंत जड होतं ते पारडं जड होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. कारण मुस्लिम जर मतदारसंघात जर आपण जर बघितलं किंवा मुस्लिम बहुल भागातून आपण जर वोट बँकची संख्या बघितली तर साधारण 4 लाखापर्यंत आहे. जर दुसरीकडे आपण मराठा समाजाची बघितली तर मराठा समाजाची जर वोट बँक बघितली तर साधारण 7 लाखापर्यंत वोट बँक मराठा समाजाची छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि उर्वरित इतर हिंदूंची देखील त्याच पद्धतीनं संख्या आहे जी की 6 ते 7 लाखापर्यंत 8 लाखापर्यंत जाते आणि उर्वरित जे आहेत ते आपण जर बघितलं तर बहुजन समाजामध्ये येणारे जे काही आहे म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा हक्काचं जे काही वोट बँक आपण समजतो ते देखील या ठिकाणी जवळपास साधारण 2.5 ते 3 लाखापर्यंत आहे. असं एकंदरीत जी काही वोट बँक आहे 10 ते 15 लाखापर्यंत ही या ठिकाणी नेहमी आपल्याला दिसून आलेली आहे. मात्र आता जर मतांचं विभाजन जर झालं म्हणजे महाविकास आघाडीच्या बाजूने जर वंचितनं पाठिंबा दिला किंवा वंचितचा महाविकास आघाडीमध्ये समावेश झाला तर निश्चितच भाजपचा कुठलाही उमेदवार या ठिकाणी दिला तर त्याला धक्का बसू शकतो. तर दुसरीकडे भाजपकडनं विनोद पाटलांना देखील तिकीट दिलं जाऊ शकतं अशी देखील एक दबक्या आवाजामध्ये राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. तशा पद्धतीचं काही राजकीय समीकरण या ठिकाणी जोडण्याचं किंवा तसं काही राजकीय समीकरण सुरू आहे का हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे we support GR देखील या ठिकाणी टॅगलाईन चालवली जाते, ते देखील सुरुवातीला RSS मध्ये सक्रिय होते, जे की डॉक्टर जीवन राजपूत आहेत. आगामी काळामध्ये नवा चेहरा म्हटलं कधी तर ते देखील एक नवा चेहरा आहे. मात्र भाजप कशा पद्धतीनं या ठिकाणी एक राजकीय आखणी करतं हे बघणं महत्त्वाचं आहे. विशेष म्हणजे भाजपनं महाराष्ट्रामध्ये कुठल्याही लोकसभेच्या जागेची अजून घोषणा केलेली नाहीये किंवा उमेदवाराची घोषणा अजून केलेली नाहीये. मात्र या ठिकाणी त्यांनी भाजपचाच उमेदवार असेल याची घोषणा छत्रपती संभाजीनगरमधून केलेली आहे. कालचं जर आपण व्हिडिओ बघितला असेल तर कालच्या व्हिडिओमध्ये देखील आपण सांगितलेलं होतं की छत्रपती संभाजीनगरमध्येच पहिली सभा अमित शाह नेमकी का घेत आहेत, त्याला कारणही तसेच होते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंगमेकर ठरणारा जिल्हा किंवा लोकसभेचा मतदारसंघ म्हणून छत्रपती संभाजीनगरला ओळखलं जातं आणि नेहमीच राज्याच्या राजकारणामध्ये परिवर्तन करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहराची आणि त्या ठिकाणच्या मतदार आणि नेत्यांची देखील महत्त्वाची भूमिका ठरल्याचं आपल्याला बघायला मिळतं. इतकंच काय तर शिंदेंनी ज्यावेळी शिवसेनेतून बंड केलं त्यावेळी देखील त्यांच्यासोबत जवळपास या ठिकाणचे 4 आमदार होते शिवसेनेचे आणि महत्त्वाचे शिलेदार म्हणून देखील त्यांना ओळखलं जातं. विशेष म्हणजे यामध्ये आग्रही भूमिका घेतलेले संजय शिरसाट असतील, अब्दुल सत्तार असतील, रमेश बोरनारे असतील, त्यानंतर प्रदीप जयस्वाल असतील, या सर्व मंडळींनी अतिशय आग्रही भूमिका त्यावेळी घेतलेली होती आणि शिवसेनेतून बाहेर पडण्यासाठी ते शिंदेसोबत खांद्याला खांदा लावून असलेली ही सर्व शिलेदार होते. विशेष म्हणजे शिवसेनेचंच वर्चस्व अधिक आपल्याला या जिल्ह्यावरती असल्याचं बघायला मिळतं. झेडपी असेल किंवा महानगरपालिका असेल किंवा विधानसभा देखील असेल, या ठिकाणी देखील जवळपास जास्तीत जास्त आमदार हे शिवसेनेचेच असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. इतकंच नव्हे तर शिंदेच्याच गोट्यामध्ये जवळपास 4 आमदार शिवसेनेचे आहेत. उर्वरित आपण जर म्हणजे पूर्वीची 19 मध्ये जी शिवसेना होती त्याचे जवळपास 6 आमदार या ठिकाणी होते आणि एक आमदार विधान परिषदेवरती देखील होते. अशा पद्धतीची परिस्थिती होती. भाजपला फक्त 2 जागा या ठिकाणी मिळालेल्या होत्या, एक त्यात फुलंब्री आणि गंगापूर असे 2 मतदारसंघ फक्त भाजपला मिळालेले होते. आणि इकडे आपण जर बघितलं असेल तर सावे, अतुल सावे जे की पूर्वमधून येतात त्यांना एक जागा या ठिकाणी मिळालेली होती. भाजपने फक्त या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये 2 ते 3 जागांवरतीच आपली जी काही आहे खाते खोलण्याचं काम केलेलं होतं. त्यामुळे आगामी काळामध्ये जरी भाजपला या ठिकाणी त्यांचा उमेदवार द्यायचा असेल तर तो शिवसेनेच्या विचारांचा असायला हवा किंवा तो बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा असायला हवा, अशा पद्धतीची परिस्थिती सध्या या ठिकाणी आहे. त्यामुळं शिंदे गट तरी या ठिकाणी ही जागा सोडणार नाही. मात्र काल जी बैठक झाली त्या बैठकीसंदर्भात देखील महत्त्वाची बातमी आलेली आहे. बातमी नेमकी काय आहे आपण ती समजून घेणार आहोत. काल रात्री उशिरा म्हणजे मध्यरात्री जवळपास बैठक पार पडलेली आहे, ज्यामध्ये अमित शाह यांच्याकडे मुख्यमंत्र्यांनी काही मागणी केलेली आहे. ती मागणी नेमकी काय आहे ती आपण समजून घेणार आहोत. विशेष म्हणजे 18 जागा आम्हाला मिळायला हव्यात अशी मागणी एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या लोकसभेचा दावा देखील त्यांनी केलेला आहे की या ठिकाणी आमच्या विचारांचाच उमेदवार असेल किंवा आमच्या पक्षाचाच उमेदवार असेल. इतकंच नव्हे तर अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी जास्तीत जास्त ताकद या ठिकाणी शिंदे गटाची आहे त्या ठिकाणी मात्र भाजप आग्रही असल्याचं दिसायला मिळत आहे. तब्बल 12 लोकसभा मतदारसंघांवरती भाजपनं दावा ठोकलेला आहे. ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद होती, ज्या ठिकाणी शिवसेनेचा हक्काचा बालेकिल्ला आपण ज्याला म्हणू शकतो, बालेकिल्ला आपण ज्याला म्हणू शकतो तो आहे, त्या ठिकाणी देखील भाजपनं आपला हे दावा सांगितलेला आहे. मात्र हा दावा फेटाळताना आपल्याला आता कुठेतरी शिंदेगट दिसतोय, त्यामुळे रस्सीखेच मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते आणि या सर्व प्रकरणावरून वादाची ठिणगी ही महायुतीमध्ये पडायला नको असं चित्र सध्या निर्माण झाल्याचं बघायला मिळतंय. कोणकोणत्या जागा आहेत लोकसभेच्या ज्या ठिकाणी सध्या जो तिढा आहे तो सुटू शकत नाही आणि रस्सीखेच भाजप आणि शिंदे गटामध्ये सुरू आहे. पहिली जी जागा आहे ती आहे उत्तर पश्चिम Mumbai ची, त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गची देखील जागा आहे, त्या ठिकाणी देखील भाजप आग्रही आहे, मात्र शिंदे गट सोडायला तयार नाही. रायगडची देखील तशीच परिस्थिती आहे. त्यानंतर शिरूर या ठिकाणी देखील तशीच परिस्थिती आहे. शिरूर या ठिकाणी शिंदेचे जे काही शिवसेनेचे पूर्वीचे जे काही लोकसभेचे उमेदवार होते शिवाजीराव आढळ पाटील हे देखील आग्रही आहे, मात्र त्यांना त्या ठिकाणावरून जागा मिळणार नाही आणि भाजप दावा ठोकणार असल्या कारणानं ते अजित पवार गटात जाऊन त्या ठिकाणची जागा लढणार असल्याचं सांगितलं जात आहे, कारण अजित पवार गट देखील त्या ठिकाणी आग्रही आहे आणि शिरूर ही जागा राष्ट्रवादीकडे असल्या कारणानं या ठिकाणी भाजपनं देखील ती मान्य केल्याचं बोललं जात आहे, ती जागा सोडण्यात आलेली आहे. मात्र जर असं झालं तर शिवाजीराव आढळ पाटील हे राष्ट्रवादीमध्ये जातील आणि शिंदेसाठी एक मोठा धक्का त्या ठिकाणी बसू शकतो. दुसरी महत्त्वाची जागा आहे ती म्हणजे मावळ. मावळमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये भाजपनं ताकद उभी केलेली आहे, मात्र राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की ही जागा मावळ या ठिकाणी आपल्याला सुटायला हवी. नाशिक देखील आहे, त्यानंतर रामटेक आहे, पालघर ही देखील आहे, ठाणे देखील आहे. ठाणे विशेष म्हणजे शिंदेचा बालेकिल्ला आहे, शिंदेचे पुत्र त्या ठिकाणी श्रीकांत शिंदे हे स्वतः खासदार आहेत, त्या ठिकाणी देखील भाजपनं दावा ठोकलाय. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रस्सीखेच होताना बघायला मिळणार आहे. मात्र या ठिकाणी जे मतभेद आहे ते मनभेद जर झाले तर निश्चितच महायुतीसाठी मोठा या ठिकाणी धक्का असू शकतो. त्यानंतर संभाजीनगर जो की पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्या ठिकाणी देखील आता भाजपनं दावा ठोकलाय. धाराशिव आहे, परभणी आहे, यवतमाळ आहे, या 12 जागांमध्ये सध्या महायुतीमध्ये रस्सीखेच होताना दिसतोय. ठिकठिकाणी राष्ट्रवादीनं देखील दावा ठोकलाय, ठिकठिकाणी आपण जर बघितलं असेल तर शिवसेनेनं देखील दावा ठोकलाय. अशा वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी रस्सीखेच भाजप आणि त्यांच्यामध्ये होताना बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे लोकसभेच्या जागेचं जे आहे जास्तीत जास्त जागा भाजपनं लढावा असं त्यांच्या अनेक नेते मंडळींचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे आपण बघितलं असेल तर लोकसभेच्या जागा आपल्याकडे घेण्याचं आणि विधानसभेचं बोळवणं या ठिकाणी देण्याचं काम महायुतीमध्ये भाजप करणार असल्याचं सांगितलं जात आहे. आतापर्यंत मोठ्या भावाची भूमिका शिवसेना राज्यामध्ये निभावत आलेली होती, मात्र आता भाजप निभावताना आपल्याला बघायला मिळतंय. आगामी काळामध्ये काय होतंय हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो, तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी नेमकी काय वाटतंय आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंनी जर या ठिकाणी जागा लढवली तर त्यांचा उमेदवार विजयी होईल का? या ठिकाणी नेमकी कोणती शिवसेना आपला झेंडा फडकवू शकेल हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. की तिघांच्या भांडणामध्ये चौथ्याचा लाभ होणार, कारण आता फक्त दोघांचे भांडणं या ठिकाणी नाही आहेत तर तिघांचे भांडणं एकाच मुद्द्यांवरती होणार आहे आणि पुन्हा चौथ्याचा लाभ होणार का, जसा 2019मध्ये तिसऱ्याचा लाभ झाला होता. आगामी काळात नेमकी काय होतंय आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुमच्या मनामध्ये नेमकी काय चालू आहे आणि तुम्हाला काय वाटतंय, जर अशा पद्धतीची लढत झाली तर कोणता उमेदवार विजयी होऊ शकतो आणि भाजप नेमकी कशा पद्धतीनं मित्रपक्षांना न्याय देणार या संदर्भात देखील तुमची भूमिका स्पष्ट करा. यावेळी आता वेळ झाली या ठिकाणी थांबण्याची, थांबूया तिथं, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा आमचं चॅनल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.